हे दृश्य आपण बघतोय शिरूर मधल्या ग्रामस्थांनी रास्ता रोको केलाय कारण गेल्या पंधरा दिवसामध्ये तीन जणांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर नुकताच एका तेरा वर्षांच्या मुलाचा यात मृत्यू झाल्यानंतर त्याचं पार्थिव घेऊन हे सगळे ग्रामस्थ आहेत ते संतापलेले आहेत आणि जे रास्ता रोको करण्यासाठी बसलेत जोपर्यंत वनमंत्री येत नाहीत जोपर्यंत पालकमंत्री येत नाहीत तोपर्यंत त्या मुलाच्या पार्थिवाला अग्नि देणार नाही अशी भूमिका या संतप्त ग्रामस्थांनी घेतली आहे गेल्या कित्येक दिवसांपासून बिबट्याचे हल्ले ही समस्या बंदी इथल्या नागरिकांसाठी गेल्या पंधरा दिवसांमध्ये तीन जणांचा मृत्यू झाल्यानंतर नागरिक संतप्त झाले आणि ते करायला बसले आणि ग्रामस्थांचा उद्रोग झालाय आणि त्याचा रोष कुठेतरी वन विभागावरती व्यक्त होताना दिसतोय जो रोष जो सध्या आपल्याला दिसतोय तो स्वाभाविक आहे परंतु वन विभाग दिवसरात्र प्रयत्न करून बिबट ज्या ठिकाणी गावाजवळ आलेले आहेत त्यांना जेरबंद करण्याची प्रक्रिया गेल्या पंधरा दिवसापासून अगदी युद्धपातळीवरती सुरू आहे गेल्या पंधरा दिवसामध्ये आपण नऊ बिबट त्या ठिकाणी रेस्क्यू केलेले आहेत आणि जो आत्ताचा जो नरभक्षक किंवा जो आत्ताचा जो बिबट आहे की जो या सदर घटनेला कारणीभूत आहे तर त्याला पकडण्यासाठी आपल्याला माननीय प्रधान मुख्य संरक्षक वन्यजीव यांच्याकडनं परमिशन मिळालेली आहे जर तो पकडला गेला ठीक नाही तर ठार मारण्याची सुद्धा परमिशन त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त आहे त्या अनुषंगाने आपल्याकडे पाच रेस्क्यू टीम्स त्या ठिकाणी आपण बोलवत आहोत त्याच्यामध्ये दोन शार्प शूटर्स आहेत आणि तीन जे आहेत ते ट्रँक्युलाइझिंग एक्सपर्ट्स आहेत तर त्यामध्ये डॉक्टर्स आणि शार्प शूटरचा समावेश आहे खरं तर बिबट्यांची संख्या पाहता नक्की कोणता बिबट्या नरभक्षक आहे हे कसं आयडेंटिफाय करणार कशा पद्धतीने नक्की कोणता बिबट्या मारणार हे थोडं आव्हानच आहे का हो निश्चित कारण त्याच्यामध्ये बिबट्या त्याला आयडेंटिफाय करण्यासाठी स्थानिक पातळीवरती जे आमचे बेस कॅम्पचे लोक असतात किंवा गावकरी असतात तर तो बिबट ज्या एरियामध्ये असतो त्या एरियामध्ये आमच्या लोकांना थोडी माहिती असतं की त्या एरियामध्ये कुठला बिबट आहे त्याच्या काही त्याचं वजन त्याच्या खानाखुणा असतात तर त्यावरून आपल्याला आयडिया असतं की त्या एरियामध्ये कुठला बिबट आहे तर त्या बिबट्याचं जे वर्गीकरण असतं त्याच्यानुसार स्थानिक लोकांची मदत घेऊन आपण तो बिबट आयडेंटिफाय करू त्याच्या पग आयडेंटिफाय करू आणि त्याच्या साधारणतः बॉडी स्ट्रक्चरवरून आयडेंटिफाय करता येतं तर बिबट्याची समस्या कमी करण्यासाठी कुठंतरी शासन कमी पडतंय मायंडोचं बिबट निवारा केंद्र करण्याचा प्रकल्प रखडला आहे जुन्नरची बिबट सफारी पण रखडली आहे त्याचबरोबर गेले अनेक दिवसापासून पिंजऱ्यांचा विषय आहे पिंजरे कमी आहेत मात्र ते पिंजरे अजून उपलब्ध होत नाही आहेत त्यामुळे कुठेतरी बिबट्यांची संख्या वाढती का आणि त्यामुळेच लोकांचा रोष कुठेतरी वन विभागावर वन विभागावरती वाढतोय का नाही कसं आहे की शासन स्तरावर ते योग्य ते प्रोसेस सुरू आहे कुठेही दिरंगाई झालेली नाहीये त्याला कारण असं आहे की उदाहरणार्थ समजा आता मानिक प्रकल्प आहे तर त्याच्यामध्ये बांधकाम आहे त्याच्यामध्ये टेंडर प्रोसेस आहे तर याच्यामध्ये कुठेही न थांबता तत्काळ टेंडर प्रोसेस करून आपण प्रक्रिया सुद्धा सुरू केलेली आहे परंतु बांधकामाचा जो प्रोसेस असतो त्याला जो कालावधी असतो तो साधारणतः पाच ते सहा महिन्याचा आठ महिन्याचा असतो तर तो कालावधी आता तेवढा तर लागणार आणि ती कालावधी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला फुल फेच एक मानिक निवारा केंद्र आपल्याला मिळणार आहे खरं तर आपण सांगितलं की बिबट्या जो बिबट्या आहे त्याच्यासाठी शूटच्या ऑर्डर मिळाल्या तुमच्या टीम पण दाखल झाल्यात या टीम मध्ये किती शार्प शूटर आहेत आणि कशा पद्धतीने या टीमची रचना आहेत यामध्ये दोन टीम्स आहेत शार्प शूटरच्या त्यांच्या अधिनिस्त त्यांची टीम असते आणि तीन जे आहे आपले मानिक काई साहे साहे थे थे ते आपले माणिक डोवमधले काही डॉक्टर्स आहेत त्याच्यामध्ये काही मॅनेजर्स आहेत की ज्यांना ते वाईल्ड लाईफमध्ये एक्सपर्ट आहेत तर ही जी लोक आहेत हे त्याचा बिबट्याचा जो आदिवास आहे म्हणजे ज्या ज्या ठिकाणी सध्या बिबट आहे त्या ठिकाणी त्यांचा अभ्यास करून आता रेकी वगैरे सगळी झालेली आहे आता पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे आणि स्थानिक लोक जे आहेत गावकरी आहेत आपले बेस कॅम्पचे मेंबर्स आहेत हे आणि हे शूटर्स आणि ही टीम हे एकत्र मिळून त्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये पुढील प्रक्रिया करत आहेत खर तर गेल्या वीस दिवसामध्ये अं पिंपळखेड परिसरातच तीन जणांचा बेटा झाल्यात मृत्यू झाला आहे ग्रामस्थ तिथले आहेत किंवा नागरिक संतापलेत या नागरिक आणि त्यांचा रोष हा उर्विावर दिसतोय नागरिकांना